नमस्कार. आता मे महिन्याचा मध्य चालू आहे आणि माझ्या मागे तुम्ही बघू शकता सगळीकडे हिरवळ पसरलेली आहे. हिंदी भाषेमध्ये एक वाक्प्रचार आहे की पैसा बोलता है, पण ही माझ्या मागची जी हिरवळ आहे ह्याच्या मागचा वाक्प्रचार असा आहे की पाणी बोलता है. ही पाणी दिल्यामुळे आणि ही जागा सतत इरिगेटेड ठेवल्यामुळे ही हिरवळ आहे. Vrundawan च्या पेजवरनं जे काही व्हिडिओ अपलोड होतात ते छान सगळ्यांना आनंदी करून सोडतात. आजच्या व्हिडिओमध्ये बाकी मी आज एक व्यथा सांगणार आहे. ती व्यथा अशी आहे की पाणी डोळ्याला सुख देण्याच्या व्यतिरिक्त ही हिरवळ काय काय करते. प्राणवायू देते, आजूबाजूचा परिसर थंड ठेवते. ही सगळी जी जमीन आहे, हा उतार आहे, हा सगळा धरून ठेवायला उपयोगी असते. आजूबाजूची बायोडायव्हर्सिटी जपून ठेवते. पक्षी, प्राणी, कीटक, शेतांमधलं जे अन्न तयार होतं ते ह्या बायोडायव्हर्सिटीमुळे तयार होतं. बेसिक नीड्स आहेत 3: अन्न, वस्त्र, निवारा. पाणी आणि हवा ह्याच्यामध्ये त्याचा समावेश नाही आहे. ते का बरं असं असावं? ही खूप जास्त बेसिक आहेत किंवा आपल्या एक्झिस्टन्ससाठीच त्या महत्त्वाच्या आहेत. अतिशय फंडामेंटल अशा गरजा आहेत. ज्याप्रमाणे माणसाला पाणी लागतं त्याचप्रमाणे ह्या सगळ्या वनस्पतींना, जीवसृष्टीला, किड्यांना, पक्ष्यांना, प्राण्यांना, ह्या सगळ्यांना पाणी लागतं. तिथे आमचं एक शेततळं आहे आणि ते शेततळं पावसामध्ये भरतं आणि आम्ही त्याच्यातनं पाणी उपसा सुरू करतो ते साधारणपणे फेब्रुवारी मार्चमध्ये. ह्या तलावामधनं जेवढं पाणी आम्हाला पुरतं तेवढंच पाण्यामध्ये आम्ही आमची साधारण 1 ते 1.5 एकर जमीन अशी हिरवीगार ठेवू शकतो. जर का हे पाणी जास्त प्रमाणात असेल तर ही सगळी टेकडी छान सुजलाम सुफलाम आणि हिरवी हिरवी होईल आणि एक नंदनवनच होईल, ह्याच्यामध्ये अजिबात शंका नाही. ह्या सगळ्या भागाला आम्ही आमच्याकडून पाणी दिलं जातं. साधारणपणे हा 1 ते 1.5 एकरचा भाग आहे. इथे आम्हाला पाणी देता येत नाही कारण ही जागा खूप मोठी आहे आणि आमच्याकडे असलेलं जे अवेलेबल पाणी आहे ते आम्हाला एवढ्या सगळ्या जागेला हिरवं करण्यासाठी अजिबात पुरेसं नाही आहे. पाण्याची कमतरता, टंचाई एवढी जास्त असली तरीसुद्धा आमच्या परीने आम्ही खूप प्रयत्न करतो आहे. पाणी खूप कमी लागतं, त्याच्यामुळे आम्ही हे घायपात लावत असतो. हे सगळं काजूचं प्लांटेशन आहे. काजूलासुद्धा वर्षभर पाणी नसलं तरी चालू शकतं, त्याची रूट सिस्टीम खूप डीप जाते. तर आता एवढे सगळे कष्ट घेऊन आम्ही हे सगळं का बरं करतो आहे? आतून एक इच्छा आहे की ती जीवसृष्टी जपता यावी. आता हे बकुळीचं झाड आहे, आम्ही लावलेलं आहे. हे आता साधारणपणे एक 3 वर्ष तरी जुनं झाड आहे. अतिशय बिकट परिस्थिती आहे. बेलाची झाडं आम्ही लावलेली होती, पूर्णपणे सुकलेलं आहे. ह्याच्या खालून जर का आता पावसाळ्यात धुमारे फुटले तर ठीक, नाहीतर ही बेलाची झाडं तर संपली. अशी अनेक झाडं आम्ही इथे लावतो. नवीन नवीन इथे बायोडायव्हर्सिटी निर्माण करण्याचा प्रयत्न करतो. आत्ता मी इथे पश्चिमेला उभी आहे, त्या बाजूला पूर्वेला जी तुम्हाला मगाशी मी जागा दाखवली इरिगेटेड, ती जागा तिकडे आहे. तिथे जेवढ्या प्रकारचे पक्षी आहेत, जेवढ्या प्रकारचे मशरूम्स तिथे उगवतात आणि जेवढ्या प्रकारचे किडे कीटक तिथे आहेत त्याच्या 10% सुद्धा ह्या बाजूला नाही आहेत. बायोडायव्हर्सिटी जंगल टिकवण्याचा आणि जगवण्याचा जर आम्ही प्रयत्न करत असू, आम्हाला इथे पाणी मिळणं ही अतिशय बेसिक गरज आहे. आमच्या ह्या भागामध्ये पाणी अजिबात नाही आहे का? असं अजिबात नाही आहे. आमची जिथे टेकडी आहे त्याच्या पूर्वेच्या बाजूला 2 धरणं आहेत आणि पश्चिमेच्या बाजूला उल्हास नदी वाहते. धरणं जी आहेत ती 1 किलोमीटरच्या आतमधल्या अंतरामध्ये आहेत आणि उल्हास नदी जी आहे ती 1.5 किलोमीटरच्या आतमध्ये आहे. एवढे वॉटर सोर्सेस आमच्या जवळ असूनसुद्धा आम्ही खूप प्रयत्न करूनसुद्धा <laughs> पाणी काही मिळू शकत नाही. आणि ही जी धरणं आहेत ही पाणी पिण्यासाठी वापरली जातात असं मला वाटत नाही. ती इरिगेशन डॅम आहेत, त्यांनी शेतकऱ्यांना पाणी पुरवणं अपेक्षित आहे. त्याच्या मागचे काय नियम आहेत, काय घटना लिहिलेली आहे हे काही मला माहिती नाही. पण मला एवढं एक सामान्य शेतकरी, एक सामान्य माणूस की ज्याला ह्या एन्व्हायरमेंटविषयी, ज्या आपल्या निसर्गाविषयी एक तळमळ आहे, असा एक माणसाच्या मनातून जे मला असं वाटतं की जर का एवढी धडपड करणारी माणसं आहेत तर त्यांना पाणी मिळवून देणं ही एक सामाजिक गरज आहे. कष्ट करतो त्याच्यासाठी फक्त ते महत्त्वाचं आहे असं नाही आहे. तर शेतकऱ्यांनी जर का अन्न पिकवलं नाही तर कोणालाच हे अन्न मिळणार नाही. पाणी मिळवण्यासाठी आम्ही खूप धडपड करतोय, केली, त्याच्यात आम्हाला आत्तापर्यंत तरी यश मिळालेलं नाही आहे. त्या अपयशातून आम्ही शेवटी एक शेततळं बनवलं आणि ते शेततळंसुद्धा खूप मोठं नाही आहे, कारण आम्हाला सपाटी अशी कुठे नाही आहे. त्याच्यातून आम्ही आमच्या थोड्या बहुत झाडांना जगवू शकतो. कारण पाणी हे इतकी बेसिक गरज आहे कोणतीही वनस्पती वाढण्यासाठी, कोणतीही प्राणीसृष्टी, सजीवसृष्टी जगण्यासाठी, त्याला काही रिप्लेसमेंटच नाही आहे. ही पृथ्वी इतकी बिकट परिस्थितीत आत्ता आहे की आपल्याला जर का हे सगळं नाही जगवलं आणि हे सगळं जर नाही आपण टिकवून ठेवलं तर we have no way out. आपल्याला कुठेच जाण्याला जागा नाही आहे आत्ता तरी. शासनाकडून गोष्टी न घेता आपल्या स्वतःच्या बळावरती करण्याचा सुद्धा प्रयत्न झालेला आहे. पण तरीसुद्धा समहाव आपला समाज इतका स्ट्रॉंग आहे, इतका पॉवरफुल आहे की समाजाला जे पाहिजे तेच होत असतं. जर का जे काही पाहिजे असेल ते जर का समाजाला नको असेल तर ते नाही होऊ शकत. ही आपल्याकडची परिस्थिती आहे. जो माणूस धडपडतोय त्याला जर का धडपडू दिलं सुखाने तरीसुद्धा हे खूप मोठं सामाजिक कर्तव्य आहे असं मला वाटतं. तर हे आमचे जोडीदार, खऱ्या अर्थाने जोडीदार, शहरात जन्मून शहरात वाढलेला व्यक्ती आहे आणि इथे आजूबाजूला बघू शकता अशा पूर्ण जंगलामध्ये आणि टेकडीमध्ये आम्ही सहकुटुंब इथे सगळेजण राहतो.
नमस्कार.
अतिशय अवघड <laughs> परिस्थितीमध्ये सगळं आमचं काम चालू असतं. सगळी बायोडायव्हर्सिटी जपणं, सगळ्याला पूरक असं आपलं इथलं आजूबाजूचं वातावरण ठेवणं मनापासून करत असतो. आणि हा जो आम्ही रोवलेला पाया आहे हा आत्ता तरी नुसताच पाया आहे आणि ह्याच्यावरती जर का कळस चढवायचा असेल तर ती आमची पुढची जनरेशनच करू शकते. पुढच्या जनरेशनला जर का आधीची जनरेशन जर का शून्यावरतीच अडकलेली दिसली तर काही ती पुढे पाय ठेवण्याच्या परिस्थितीत राहणार नाही. आजूबाजूची इथली जी धरणं आहेत त्याच्यातलं जर पाणी आम्हाला मिळालं तर जंगल प्रिझर्व करण्याचं जे काम करतो आहे ह्याला खूप मोठ्या प्रमाणात स्पीड येईल. इथली ही जी बायोडायव्हर्सिटी आहे ती खूप जास्त मोठ्या प्रमाणात वाढेल.
तुम्हाला पुढच्या व्हिडिओजमध्ये मी दाखवणार आहे धरणामध्ये पाणी किती आहे, पाझर कसे असतात, आमच्यापासून किती जवळ आहेत, पण ते आम्हाला मिळू शकत नाहीत.